नमस्कार मित्रांनो, Trishool R D S मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अ, अलीकडेच एक अतिशय भीषण असा अतिरेकी हल्ला अ, काश्मीरमध्ये घडला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पहलगाममध्ये गेलेल्या भारतीय पर्यटकांच्या वरती काही इस्लामिक जिहादी अतिरेक्यांनी त्यांची ओळख पटवून अ, अतिशय नृशंसपणे हत्या केली. आपल्या सगळ्यांनाच याविषयी माहिती असेल, कल्पना असेल. यावर Avdhoot Gupteची एक पोस्ट अत्यंत व्हायरल होतीये. मुळात ती पोस्ट काय आहे ते तुम्हाला मी सांगेनच, आणि त्यानंतर त्या पोस्टमध्ये नेमकं काय चुकलंय तेही सांगणार आहे. <clears throat> मला माहित नाही हल्ले कोणी केले, Avdhoot Gupteचे शब्द आहेत बरं का. मला माहित नाही हल्ले कोणी केले, पण आजवर ते माझ्या भारत सरकारला, लष्कराला आव्हान देत होते. परंतु ते जे कोणी आहेत आता ते थेट मला, भारतीय नागरिकाला, भारतीय पर्यटकाला आव्हान देत आहेत. मी पहलगामला जायला घाबरणं आणि त्याचबरोबर मी भारतीय मुस्लिमांचा तिरस्कार करणं यात त्यांचा विजय आहे. तर मग मी त्याला जिंकू देणार नाही. मला इथे खूप कामं आहेत, वेळ नाही, पण तरीही मी पहलगामला जाणार, त्याला हरवायला जाणार, तेही माझ्या एखाद्या भारतीय मुस्लिम मित्रासोबत, केवळ पर्यटक म्हणून. भारतीय लष्कर, भारत सरकार आणि काश्मीरातील स्थानिक संस्था मला पाठिंबा देतील अशी माझी अपेक्षा आहे. खरं तर उद्या सकाळचंच तिकीट काढलं असतं, पण केवळ मुद्दा मांडायचा आहे, आतताईपणा करायचा नाहीये, म्हणून वेळ देतोय आपल्या सरकारला आणि त्यांना सुद्धा. ये म्हणावं, येणार तर परत तू माझ्या सकट अजून पंचवीस मार, आम्ही आणखी पन्नास येऊ. अशा प्रकारे एकंदरीत तथाकथित बाणेदारपणा दाखवण्याचा प्रयत्न Avdhoot Gupteनी केलाय, पण त्याच्यात खूप लूपहोल्स आहेत, खूप आक्षेपार्ह गोष्टी आहेत. पहिलीच ओळ की मला माहित नाही हल्ले कोणी केले, तर आता सगळ्या जगाला माहित पडलंय की हे हल्ले कोणी केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याविषयी वेगळं सांगण्याची काही गरज नाही. हे हल्ले इस्लामिक जिहाद्यांनी केलेले आहेत, पाकिस्तानातून आलेले दोन आणि काश्मीरमधले दोन, याविषयी आता सगळ्या जगाला माहिती पडलेलं आहे. आणि आजवर ते माझ्या भारत सरकारला, भारत लष्कर, भारतीय लष्कराला आव्हान देत होते. असं काही नाही, ते फक्त लष्कराला आणि भारत सरकारला आव्हान देत होते असं नाहीये. काश्मीरी पंडित हे कोण होते? काश्मीरी पंडितांना त्यांनी पळवून लावलेलं आहे, हिंदूंना पळवून लावलेलं आहे, काफरांना काफर म्हणून पळवून लावले लावलेलं आहे. तुमच्या भारतीय असणं, तुमचं हिंदू असणं, तुमचं काफीर असणं हेच त्यांच्या त्यांना न पटणारी गोष्ट आहे, त्यांना चीड आणणारी गोष्ट आहे. त्यांना अखंड या भारतीय उपखंडालाच हिरवं करून टाकायचं आहे आणि ही फॅक्ट आहे. त्याच्यामुळे ते आव्हान देतायत, पण ते तुमच्या हिंदू असण्याला आणि तुमच्या काफीर असण्याला आव्हान देत आहेत, तुमच्या भारतीय असण्याला आव्हान देत आहेत. लष्कराला आणि सरकारला आव्हान नाही येते. ते आपल्या वतीने भारत सरकार, आपल्या वतीने भारतीय लष्कर तिथं झगडत आहे, पण ते आव्हान भारतीय असण्याला आणि हिंदू असण्याला आहे, हे विसरू नका.
आणि ते जे कोणी असतील आता ते थेट मला, भारतीय नागरिकाला, भारतीय पर्यटकाला आव्हान देत आहेत. ते आता नाही बाबा रे, ते खूप आधीपासून देत आहेत. आता ते थेट आव्हान देत आहेत म्हणजे काय? अजून काय असतं आव्हान देणं? इतकी वर्ष तर देतात, एकोणनव्वद सालापासून चालू आहे. मी पहलगामला जायला घाबरणं आणि त्याचबरोबर मी भारतीय मुस्लिमाचा तिरस्कार करणं यात त्यांचा विजय आहे. अरे तो त्यांचा विजय आधीपासून होतोच आहे. सत्तेचाळीसला भारताच्या फाळणी करून जी काही पाकिस्तानची निर्मिती झाली, पाकिस्तान म्हणजे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असं सगळं मिळून पाकिस्तान होतं सत्तेचाळीसला. तिथंच खरं भारताचा पराभव झालेला आहे, तिथेच खरा पाकिस्तानचा आणि मुस्लिमांचा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे आता त्यांचा विजय झाला असं काही नाहीये. तर बरं, भारतीय मुस्लिमांचा तिरस्कार करणं हे अपेक्षित नाही. अरे कधी केलाय तिरस्कार? मुस्लिमांचा तिरस्कार हिंदूंनी कधी केला? केलेलाच नाहीये. पाळी आमच्यावरती तशी आणण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला काय करणार? मग काय गप्प बसायचं? युसलेस. बरं, तर मग मी त्याला जिंकू देणार नाही. अरे नको जिंकू देऊ, चांगलीच गोष्ट आहे, कुणालाच त्यांना जिंकू नाही द्यायचं. मला इथे खूप कामं आहेत, वेळ नाही, ठीक आहे. म्हणजे याच्यातून त्याला सिद्ध काय करायचं, त्याचं करिअर खूप अगदी उच्च कोटीला चाललंय, चांगली गोष्ट आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. पण तरीही मी पहलगामला जाणार का? मरायला? नाही नाही, हरवायला म्हणे. कुणाला हरवायला जाणार आहे हा? हा दहशतवाद्यांना हरवायला जाणार आहे. त्याला तर दहशतवाद्यांना कोण दहशतवादी आहेत म्हणजे शत्रुबोध ज्याला म्हणतात ना, शत्रुबोध नसलेला हा अवधूत आहे, तो हरवायला चाललाय. कुणाला हरवायला चाललाय हे त्याला उघड उघड बोलता येत नाहीये आणि तो म्हणे हरवायला चाललाय, तेही माझ्या एखाद्या भारतीय मुस्लिम मित्रासोबत, केवळ पर्यटक म्हणून. खुशाल जा, तिथे जा, तुला तिथे पॅन्ट काढायला लावतील, तपासणी करतील, तू हिंदू आहेस म्हटल्यानंतर गोळ्या घालतील आणि तुझ्यासोबत जो मुस्लिम पर्यटक आलेला आहे ना त्याला जा म्हणतील. हा पण आदाब आदाब thank you म्हणत निघून जाईल. चला आपल्याला फुकटात काश्मीरचं दर्शन झालं असं म्हणून आनंदाने निघून निघून जाईल, शुक्रिया शुक्रिया म्हणत. भारतीय लष्कर, भारत सरकार आणि काश्मीरातील स्थानिक संस्था मला पाठिंबा देतील अशी अपेक्षा आहे. क्या बात है, क्या बात है. आपली धुणी आपण धुवावी मित्रा. आपलं जे चंबू गबाळ आहे ना, आपण ते स्वतः आवरायचं असतं. इथे भारत सरकार, भारतीय लष्कर हे सांगतायत, खरं तर त्यांना सांगायचीच गरज नाही, कारण आता अतिमंद लोकांना सुद्धा लक्षात येईल की सध्या काश्मीरमध्ये काय स्थिती आहे. तुम्हाला स्वतःच्या जीविताचं रक्षण करायचं असेल, मुद्दाम मरायला जायचं नसेल, तर कोणताही जो डोकं ताळ्यावर असलेला व्यक्ती असेल ना, तो अशा ठिकाणी जाणार नाही पर्यटनाच्यासाठी काश्मीरला. कशाला जाईल मुद्दाम मरायला? पण तुझी अपेक्षा काय आहे? तुला तर पर्यटनाच्यासाठी जायचंच आहे, तू एका पायावर तयार आहेस, ते गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असतात तसे, पण तुला तुझ्या जीविताचं पण कुठेतरी एक भीती आहे, म्हणून तू काय म्हणतो, तुझ्या जीवाचं रक्षण कुणी करावं? भारतीय लष्करांनी, भारत सरकारनी आणि तिथल्या स्थानिक संस्थांनी. का त्यांना काही उद्योग नाही आहेत? तू म्हणतो ना तुला वेळ नाही, तुला खूप काम आहेत, मग काय भारतीय लष्कर आणि भारत सरकार काय चणे फुटाणे खात का पॉपकॉर्न खात तुझे पिक्चर बघत बसलेत का? त्यांना काय वेळ नाही आहे?
त्यांनी भारत भारतीय सॉव्हरेन्टीचं, भारतीय सार्वभौमत्वाचं, भारत देशाचं रक्षण करायचं का ते सगळं सोडून avdhoot gupte या एका जोकरचं रक्षण करायचं? खरं तर उद्या सकाळचंच तिकीट काढलं असतं. काढणार आहे जरूर काढ, पण केवळ मुद्दा मांडायचा. तुम्ही मुद्देच मांडा फक्त, आतताईपणा करायचा नाहीये. म्हणून वेळ देतोय आपल्या सरकारला. अरे तू कोण वेळ देणारा? सरकार बघून घेईल सरकारला काय करायचं ते. मी वेळ देतोय सरकारला. मला तर हा झेलेन्स्कीच वाटायला लागलेला आहे. झेलेन्स्की पण माहिती ना, असाच एक कॉमेडियन होता जो युक्रेनचा नंतर प्रेसिडेंट बनला. हे आपल्याकडे तसले avdhoot gupte सारखे खूप सारे झेलेन्स्की आहेत, ठासून भरलेत आपल्याकडे असे. आणि त्यांना सुद्धा ये म्हणावं, येणार तर परत तू माझ्या सकट अजून पंचवीस मार, आम्ही आणखी पन्नास येऊ. बिलकुल नाही, तुला मरायचंय जरूर जा. बरं, हे सुद्धा ना पर्यटक म्हणून जाणार आहे. पर्यटक म्हणून जाण्याला काय अर्थ आहे? तुला त्यांना हरवायचंय ना, गन्स घेऊन जा ना, गन्स घेऊन जा आणि त्यांना हरव. पण नाही, तुला पर्यटक म्हणून जायचंय तिथे बागडायला. हे बरं, आणखीन एक गोष्ट, एकट्या त्या पहलगामलाच कशासाठी जातो रे? जायचंच असेल ना तर क्रम आधी लक्षात घे, क्रोनॉलॉजी. आधी तू Nagpur ला जा, तिथेही रिसेंटली एक दंगल झाली होती. तर Nagpur ला जा, एखाद्या मुस्लिम मित्राला घेऊन जा मुद्दाम, कारण तुला मुस्लिमांना सुद्धा हरवायचं नाहीये ना. तर ठीक आहे, एखाद्या मुस्लिम मित्राला घेऊन जा, Nagpur ला आधी जा, तिथून पुढे Murshidabad ला जा. Murshidabad ला तर खूपच छान पद्धतीचं पर्यटन तुला करायला मिळेल, तिथं जा. तिथं ते Malda आहे, तिथं पण जा. तिथल्या पर्यटकांनी कशा पद्धतीने पर्यटन केले ते तुला दिसेल. नदीतून क्रॉसओव्हर रिव्हर राफ्टिंग वगैरे काय काय म्हणतात ना, तशा पद्धतीचं त्यांनी पर्यटन केलेलं आहे, ते तुला करायला मिळेल. मग तिथून nasikला ये. nasikला सुद्धा एक खूप छान पद्धतीचं पर्यटन झालेलं होतं त्याच कालखंडात रिसेंटली. आणि मग तिथून तू पहलगामला जा. असं थेट पहलगामला नसतात जात, कळलं? तर पर्यटन करायचं तर हे अशा पद्धतीचं कर पर्यटन. असो, तर आपल्या देशामध्ये असे खूप सारे avdhoot gupte आहेत, ते असे लोक आहेत आणि खूप साऱ्या लोकांना पैसे जास्ती झालेले आहेत. आजच एक व्हिडिओ पाहिला ज्याच्यामध्ये काही श्रीमंत बायका अत्यानंदाने सांगतात की we love Kashmir आणि we are very very safe in Kashmir, we don't know काय पद्धतीने हे असं का अपप्रचार केला जातोय, खोटा अपप्रचार आहे, इथं सगळं किती छान छान आहे, असं ते आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडेच भरतं आलेलं असल्यासारखं त्या बायका बोलतायत. तर माझी एक अपेक्षा आहे भारत सरकारच्या, भारत सरकारला, अर्थमंत्र्यांना एक अपेक्षा म्हणजे विनंती आहे की ज्या कुणाला पैसे जास्त झालेले आहेत, कारण आणखीन एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एक काश्मीरी व्यावसायिक, तिथला टॅक्सी ड्रायव्हर आहे का आणखीन कोण आहे माहित नाही, तिथला एक व्यावसायिक आहे काश्मीरमधला, तो म्हणतोय की आम्हाला गरीब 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 भिकारी असलेले हे जे काही बिहारी आहेत ना ते नको आहेत म्हणे, हे गरीब हिंदू जे आहेत ना ते आम्हाला नको आहेत, आम्हाला श्रीमंत हिंदू, श्रीमंत पर्यटक पाहिजेत आम्हाला. हे वैष्णोदेवी वगैरेच्यासाठी जे येणार आहेत ना त्यांना डायव्हर्ट करा, त्यांना जम्मू काश्मीर जम्मूला डायव्हर्ट करा म्हणे, आम्हाला फक्त श्रीमंत श्रीमंत पर्यटक पाहिजेत. असा त्याचा एक व्हिडिओ आहे, तोही व्हायरल झालेला आहे. तर एक विनंती आहे निर्मला सीतारामन आपल्या अर्थमंत्री यांच्याकडे की जम्मूला जर जायचं असेल तर आता जसं काही सिच्युएशन आहे, ज्या काही पद्धतीने आर्थिक तुम्ही व्यवस्था केलेली आहे ती तशीच राहू देत, पण काश्मीरला ज्यांना कुणाला जायचं ना मुद्दाम करून, का तर तिथला व्यवसाय चालू राहायला पाहिजे, ते काय अमन की आशा वगैरे असलेले जे काही मूर्ख लोक आहेत त्यांच्यासाठी म्हणून एक खास तुम्ही एक ऑफर काढा की काश्मीरला जर तुम्हाला पर्यटनासाठी जायचं असेल तर G S T double double G S T भरावा लागेल. असा एक तुम्ही नवीन नियम काढा आणि मग बघूयात किती लोकांना अमन की आशा करायची. असो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.